नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन विहिरीवर मुक्काम आला आहे आमचा. बघू शकता इकडं आज पहिलं रिंग बांधणी ही चालू आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले असेच व्हिडिओ बघायला मिळतील. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता आज इकडं नवीन विहिरीवर मुक्काम आला आहे बघा. आणि नवीन विहिरीवर मुक्काम येण्याचं कारण म्हणजे आमची दुसरी विहीर होती ती संपली होती आणि 7-8 दिवस झालं मुक्काम आमचा घरीच होता म्हणायचं, काम काहीच नव्हतं. तर आज नवीन विहिरीवर आलोत, रिंग बांधायचे ते चालू आहे. आणि जरा पाणी पण बघा भरपूर आहे ह्या विहिरीला, वाजते ऐकू पण येत असेल तुम्हाला. बघू शकता इकडे थेंब थेंब गळतंय पाणी चौकून, जास्त काही नाही पण बरं 50 फूट विहीर आहे, सरकारी योजनेमधून ह्यांना भेटलेली आहे. तर बघू शकता सगळा पाषाण आहे विहिरीला वरल्या कडीपासून खाल्ल्या कडीपर्यंत. तर बघू शकता हे विहिरीनं हे आमचं सगळं बांधाबांधी सगळं साईडचं झालेलं आहे. आणि आता डेपो ही टाकायचं आहे, वरी काम भरपूर आहे अजून. तर बघू शकता हे जवळजवळ 7-8-9 कडे पडतील किंवा 10 पडतील. तर बघू शकता इकडं ते पाईप माल सोडण्यासाठी चालू आहे बांधायला. आणि आमचं चालू इकडं आमचं हे बघू शकता खडी आणि तिकडं डस हे टाकायला चालू आहे. बघू शकता पाणी भरून ठेवलं इकडं. आणि हे vihir बघायला आली तर बघू शकता इकडं vihir पाझर आहे ओली ओली. आणि हे बघा थेंब थेंब गळतंय तेच पाझर, कारण साईडला वाडा आहे आणि तिकडूनच येतंय, बाकीचं साईड सगळी कोरडी आहे. तर बघू शकता. तर मित्रांनो हे तुम्हाला दिसतंय इकडून ते हे झालेलं आहे बघा, म्हणजेच शेवाळलेलं आहे थोडंफार. आणि हे बघू शकता इकडं असं बांधलंय बघा. आणि रिंग आहे बोडाची, त्याच्यामुळं तेवढं पोंगळे आहे ते सगळं नसतं जास्त, किल्पा बिल्पा जास्त नसते आता. तर नुसतं तारावर हे होतं. आणि इकडं बघू शकता डस टाकायला चालू आहे आणि खाली मिस्त्री बांधतात. आणि बघू शकता इकडं आमचं माणूस एक नव्हतं, त्याच्यामुळं विहिरीवाले मालकालाच म्हणलं आज आता तेवढं हातभार लावा थोडंसं आजच्या दिवस.
मी होतो.
आणि बघू शकता इकडं चालू आहे टाकायला.
कशाला भाडं दिलं नुसतं?
तर त्यांना पण सांगितलं असं असं टाकावं लागतंय म्हणून भरून टाकायला लागले ते पण बघू शकता.
भाडं.
तर आमच्या गावापासून एक 10 किलोमीटरच्या अंतरावरती आमचं एक लाडे वडगाव आहे, त्या ठिकाणी आमची vihir चालू आहे आता सध्या.
कशामुळे?
आणि आम्ही शिकायला पण तिथंच होतो 10वीपर्यंत, 7वीपासून. तर बघू शकता आमची शाळा पण वडगावलाच होती 10वीपर्यंत. आणि बघू शकता आज इकडं आपण आलो कडं टाकण्यासाठी त्याच गावामध्ये. तर बघू शकता इकडं आता हे vihir आहे, नवीन vihir आहे आणि हे टाकायला लागलेत बघा डस. तर बघू शकता अशा पद्धतीने इकडं टाकायला चालू आहे डस.
भेटलेली हिरे काही होय.
8700 झालाय.
भेटलेली हिरे ही?
तर मालक सुद्धा टाकायला लागलेत बघा बरोबर
आता किती पैसे येणार आहे तिला?
5 लाख.
डस आणि खडी.
4.5 ना?
आज जवळजवळ 190 180
दोन्ही 4 लाखात गेला.
आता किती 4.5 झाले म्हणले ना?
टोपले लागणार आहे दोन्हीचे आणि
5 लाख.
बर, 5 मध्ये तर होतेच मग बऱ्यापैकी.
15 पोते सिमेंट. तर 7-7 पोत्याचं 2 डिपो करायचे, म्हणजेच 90-90 टाकायचे दोन्हीकडं माल.
मोठे मोठे दगड लावू इथं. पांदेव लावायचं.
अरे बाबा येऊ द्या की
तर कचखडी टाकायची 55 आणि मोठी खडी आहे म्हणजे सॉरी डस आहे ती
ओ बाय टोपराचं बघ वाघच रिकाम आहे. पायरी
हा टेका टेका टेका.
55 टोपले टाकायच्या आणि मोठी खडी आहे ती
पाहिजे ते बघा एवढंच ते जरा आहेत.
खाल्लं आहे ना बारीक.
35 टोपले, असं 90-90चं करायचं.
बस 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 टेका.
तर बघू शकताय अशा पद्धतीनं
जी का मला पोराला कळतंय.
इकडं लेकरं आलीत मालकाची.
पैलवान करायचा आहे.
तर बघू शकता हे vihir आहे आणि
ते बारीक आहेत का मोठे? पोरगी मोठी सगळ्यात.
नाही दुसरी पोरगी
हे कामगार आमचे
अरे धरा धरा.
हे दोन बारीक आहेत म्हणजे
मित्र
नाही, ह्याच्या पोरापेक्षा पोरग बारीक
बघू शकता. अशा पद्धतीनं आमचं काम चालूच असते रोजचे रोज.
आणि पोरीपेक्षा पोरग मोठी आहे.
आता चालू झाले, आता उन्हाळा येईन तो जास्त विहिरी येते आता आणि काम पण जास्त असते पुन्हा मग नंतर.
म्हणजे अलीकडच्या पोरीत म्हणा दोन्ही.
तर बघा हे भरा निघालेला आहे इतका मोठा आणि उंचावरही मी भऱ्यावर थोड्या, त्याच्यामुळं उंचावरच
आमचं
गरीब माणूस आहे बा, रान फुटले
दिसतंय. तर बघू शकता इकडं. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
लवार बी लई श्रीमंत असते ते.
म्हणायचं.
ताजे पैसे तुमचे सर, आमचे सगळे माझं पैसे सर.
हे आता तुमचा शिळा पैसा आहे का रोजगाराचा?
रोजगाराचे 100 काम महाग असे दोघं हे का हे होतं भागवायचं तुमची म्हणून आपल्याला. अरे भरायची का नाही रे तुमच्या मायच्या 3 वाजता तुमच्या नेऊन
भरायचे बाबा, भरायचे हाय करू काय
हा
काही बी होऊ ते 4-5 वाजता फिनिश करायची रे.
एक खांबा ना बरं, त्याची पोरं भरत नाही.
थांबा
हो काय ना सगळे पेट कुणी बामण नाही हा बरं चट बाय कर
कोण पित पण खांबा?
खांबा रंबा मला जमत नाही.
नाही ना चट जमत आमच्या पैसे नाही रे. मग पोरं राहिल्या काही ना 4 दिवसाला एक हाजी पोरवटी आपली दरकोस मुक्काम
तिकडे दगड बालवा तितक्या लांब नाही उभं करायसाठी आपल्याला. तुम्ही दगड ह्या इथं लावा की जरा माशा लावू लागला ना.
मोठा बी करायचा म्हणता मला काही येईल नाही.
मोठा म्हणजे का हा ह्या इथवर बनावायचा का असं ह्या इथवर झाला वाद झाला.